Hello everyone, welcome back to my channel. तर आज सकाळी सकाळी आम्ही आलेलो आहोत विशाल मेगा मार्टला. आज आहे संडे, तर म्हटलं चला आज थोडंसं बाहेर पडूया. बरेच दिवस या मार्टचं काम चालू होतं आणि फायनली ते आता स्टार्ट झालेलं आहे. आमच्या घराच्या अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. खूप छान कलेक्शन आहे इकडे असं सगळ्यांकडून ऐकलं होतं, म्हणून म्हटलं चला आपण सुद्धा जाऊन बघूया. तर मी सुद्धा इथे आज आलेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही इतकं सुंदर कलेक्शन आहे, युनिक कलर्स आहेत आणि व्हरायटी आहे, खूप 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 व्हरायटी आहे इकडे. डेली वेअरसाठी आहेत, ऑफिस वेअर, तुम्हाला घरी जर घालण्यासाठी हवे असतील तरीसुद्धा इकडे खूप व्हरायटी आहेत. कलर्स इतके युनिक आहेत की खूपच छान, असं वाटतं सगळेच घ्यावे. बघू शकता तुम्ही इकडे. तुम्ही जर रोज ऑफिसला जात असाल तर म्हणजे रोजचाच प्रश्न असतो की काय कुठले कपडे घालायचे, तर अशा वेळी इकडे जर तुम्ही येऊन शॉपिंग केलीत तर खूप छान असे तुम्हाला तुमच्याकडे एक सेट होऊन जाईल. आणि जास्त प्राईस पण नाही आहे, नाईंटी नाईनपासून स्टार्ट झालेला आहे. प्राईसच्या हिशोबाने सुद्धा हे खूप मस्त असे कपडे इथे अवेलेबल आहेत आणि सगळ्यांसाठी आहेत, अगदी छोट्या मुलांपासून न्यूबॉर्न बेबीपासून ते लेडीज जेंट्स सगळ्यांसाठी इकडे कपडे अवेलेबल आहेत. मी आता सध्या फर्स्ट फ्लोअरला आहे, ग्राउंड फ्लोअरला आहे. नंतर अजून एक फर्स्ट फ्लोअर आहे वरती, तिकडे सुद्धा वर जाणार आहे. इतके सुंदर लेडीजचं कलेक्शन आहे इकडे, तुम्ही बघू शकता. कलर्स पण खूप छान आहेत. इथनिक सेट आहेत, कुर्ती सेट आहेत, नॉर्मल कुर्तीसुद्धा आहेत. कलर्स तर इतके छान आहेत. हे इथनिक सेट आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत. हे पण हे पण कलेक्शन खूप छान आहे. खूप खूप अशी व्हरायटी इकडे लेडीजसाठी अवेलेबल आहेत. वरचं जे सेक्शन आहे फर्स्ट फ्लोअरला जेंट्स आहे, तर तिकडे सुद्धा आपण जाऊन बघूया. बघू शकता इकडे तुम्ही अगदी बेल्टपासून सगळ्या गोष्टी इकडे आहेत.
साईज फक्त थोडीशी शोधून घ्यावी लागत आहे. मी आता माझ्या साईजचे कपडे काढलेले आहेत. दोन टॉप घेते इकडे मी. आता हे सगळं जेंट्स वेअर आहेत, जीन्स, त्यानंतर फॉर्मल सगळं इकडे अवेलेबल आहे. आता ही पॅन्ट तुम्ही बघू शकता, फक्त फाय नाईंटी नाईनला आहे. बघू शकता इतकं कलेक्शन आहे की बघता बघता आपण म्हणजे पूर्ण दिवस जाईल ह्याच्यामध्ये. बघू शकता जीन्सचं कलेक्शनसुद्धा इतकं छान आहे.
करू नको. चल, बॉयसाठी चांगले आहे. अरे हा पण कलर आहे इकडे.
तो छान आहे पण. त्यानंतर चप्पल्स, शूज, डेली वेअरच्यासाठी चप्पल्स आहेत, पर्स आहेत, बॅग्स आहेत, हँड पर्स आहेत. खूप सारं कलेक्शन इकडे आहे आणि इतकं सुंदर सुंदर आहे की बघाच तुम्ही. छोट्या मुलांचे तर चप्पल्स इतके सुंदर आहेत इकडे. त्यानंतर आता हे व फर्स्ट फ्लोअर आहे, तर फर्स्ट फ्लोअरला आपण चाललो आहोत. फर्स्ट फ्लोअरसुद्धा म्हणजे भरपूर इकडेसुद्धा कलेक्शन आहे. बेडशीट्स आहेत, या बॅग्स आहेत, मोठ्या बॅग्स आपल्याला कुठे म्हणजे बाहेर तीन चार दिवसासाठी आपण जाताना ज्या बॅग्स मोठ्या नेतो तर त्यासुद्धा इथे आहेत. ऑफिस बॅग्स आहेत, पिलोज वगैरे म्हणजे सगळंच इकडे आहे. त्यानंतर हे जे आहे ते लहान मुलांचे टॉयज आहेत, स्टेशनरीसुद्धा आहे इकडे. बघू शकता तुम्ही, छोट्या मुलांच्या बॅगसुद्धा छान छान इथे कलेक्शन आहेत. त्यानंतर स्टडी टेबल आहे तिकडे खाली. हे जे आहे ते होम डेकॉरसाठी इकडे आहेत अवेलेबल. त्यानंतर हे जे आहे ते किचन युटेन्सिल्स आहे इकडे. ऑलमोस्ट सगळं एकाच छताखाली त्यांनी स्टोअर केलेलं आहे इकडे. क्वालिटी क्वालिटी तर खूपच छान आहे. बघू शकता इकडे तुम्ही, अगदी पोलपाटासह सगळं इकडे आहे. त्यानंतर हे ते ग्रोसरीसुद्धा या फ्लोअरला आहे, बघू शकता तुम्ही.
टॉईज सेक्शनसुद्धा आहे सेपरेट. इथे मी असे दोन स्टीलचे कंटेनर घेतलेले आहेत. आता हे जे आहे ते मेन्स सेक्शन आहे. तर एक टी शर्ट ह्यांना आवडलेला आहे, त्यांनी घेतलेला आहे एक. बोलून बोलून त्यांनी एक घेतलेला आहे. त्यानंतर इकडे नेहमीप्रमाणे आम्हाला कलिग्स भेटलेले आहेत. हे छोट्या मुलांचं कलेक्शन आहे इकडे. अगदी नाईंटी नाईनपासून आहे ते. म्हणजे डेली जर मुलांना मुलांसाठी लहान मुलं घरात असतील तर त्यांना इतके कपडे लागतात की विचारू नका. दिवसातून सात आठ ड्रेस तर होतातच त्यांचे. तर दिवसा म्हणजे डेलीसाठी सुद्धा इकडे नाईंटी नाईनपासून स्टार्ट आहे आणि खूप छान छान आहेत. त्यानंतर हे बघा, हे एटी नाईनला फोर नॅपकिन्स आहेत. त्यातलं एक मी घेतलेला आहे. आणि फायनली बघू शकता तुम्ही आता हे गर्ल्सचं आहे, गर्ल्ससाठी छोट्या मुलींसाठीचं आहे. त्यानंतर बघा हे न्यूबॉर्न बेबीपासून कपडे स्टार्ट आहे तिकडे.
काय बघायचे पडदे?
इतकं सुंदर सुंदर कपडे आहेत की खरंच खूपच छान. त्यानंतर बघा पडदे आहेत तिकडे. कर्टन्स तर इतके छान छान आहेत, म्हणजे इथे येणारा जो प्रत्येकजण आहे तो कर्टन्स घेतल्याशिवाय जातच नाही, इतके छान कर्टन्स आहेत तिकडे. त्यानंतर डोअर मॅट आहेत वेगवेगळ्या टाईपच्या, टॉवेल्स आहेत. सो फायनली शॉपिंग झालेली आहे आणि बिलिंग सेक्शनला आम्ही आता आलेलो आहोत. तर तुमची शॉपिंग जर इतकी इतकी झाली तर त्याच्यावर तुम्हाला असं डिस्काउंटसुद्धा आहे किंवा एक गिफ्टसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. इथे बघू शकता तुम्ही. सो येता येता नारळ पाणी घेतलेलं आहे, दोन तीर्थाला नारळ पाणी प्यायचं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याजवळही व्ही मार्ट असेल तर नक्की तिथे जाऊन भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.